मंडळी, आज आपण शिळ्या चपातीपासून मस्त असा पोटभरीचा पौष्टिक नाश्ता बघत आहोत. चला वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी इथे मी एक शिळी चपाती घेतलेली आहे. चपातीचे तुकडे करून घ्यायचे, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि याची आपल्याला अगदी बारीक अशी पावडरही तयार करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. आता यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालूया. ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. पोहे खायचे दोन चमचे बेसन पीठ यामध्ये घालायचे. अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. एक चमचा जिरं घालूया. पाव चमचा हिंग घालायचं आहे. एक चमचा लाल तिखट घालू. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. पोहे खायचे दोन चमचे यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे. तिळामुळे पदार्थ मस्त क्रिस्पी खुसखुशीत तयार होतो. पाव चमचा ओवा घालायचा आहे. बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे एक वाटी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. याला मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला अगदी मऊसूत असा गोळा मोडून घ्यायचा आहे. इथे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे, त्यामुळे जर पीठ आपण सैलसर मळून घेतलं तर थालीपीठ एकसारखे थापले जातात. त्यासाठी इथे मी पीठ चांगलं मऊसूत असं मळून घेतलेलं आहे. आता थालीपीठ तयार करण्यासाठी सगळ्यात आधी हाताला पाणी लावून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे पीठ असं हातामध्ये घ्यायचे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. याचा असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता थालीपीठ आपण थापून घेऊया. त्यासाठी इथे मी पोळीपाट घेतलेला आहे आणि एक सुती कापड घेतलं आहे. सुती कापड आधीच आपल्याला ओला करून घ्यायचं आहे. आता हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ आपल्याला एकसारखं थापून घ्यायचं आहे. इथे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता थालीपीठाला अशा पद्धतीने आपल्याला होल हे तयार करून घ्यायचे आहे. थालीपीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. आता लगेच आपण याला भाजून घेऊया. त्यासाठी तवा गरम करून घेतला आणि याला तेल लावून घेतलं. आता कापडासहित आपल्याला असं हे थालीपीठ तव्यावरती घालायचं आहे आणि कापड अगदी अलगद हाताने काढून घ्यायचं आहे. थालीपीठ आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत दोघी बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजत असताना असं थालीपीठाच्या कडेने तेल घालायचं, म्हणजे थालीपीठ क्रिस्पी आणि कुरकुरीत असे भाजले जातात. थालीपीठ मी एका साईडने भाजून घेतलं, आता याला पलटी करून घ्यायचे. आता हे थालीपीठ आपल्याला दुसऱ्या साईडने देखील असंच क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथे हे थालीपीठ दोघी बाजूने चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता शिळ्या चपातीपासून आज आपण मस्तसे क्रिस्पी कुरकुरीत थालीपीठ तयार केलेले आहे. हे थालीपीठ चवीला अप्रतिम लागतात. लहान काही मोठे सुद्धा खूप आवडीने खातील इतके चविष्ट बनतात. तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.